नाव आम्ही मामा नाव आम्ही आता गणपती आणायला चाललोय. सो सर्व गाडी तयार झाली, पण काही लोक आलेत नाही, जसं की निलादा आला नाही. सो अरे हा याची गडबड नुसती चालली. हे निला कुठे आहे, हा कुठे आहे, तो कुठे आहे. दादा फोन कर त्याला.
आता शैलीच्या इथे येऊन बसलाय का काय तिथे? चाय प्या बसलाय का पुढे?
ही जी मजा असते ना यार, गडबड गोंधळ, त्यात खूप खतरनाक मजा असते यार, आणि ती कोकणातच. आला आला का आला? अरे बाबा तुला कळतं का नाही? वाजलं किती, टाइम देऊन काय फायदा आहे का सांग मला. गणपती बाप्पा.
भेटला होता आता मध्ये रस्त्यात, गेला घरात.
आमची भावकी आली गणपती न्यायला आणि गडबड बघा काय ती. आमचा कुठं, आमचा कुठला
बाजू गणपती बघ बाजू होता.
पप्पा काय दादा गणपती कुठला घ्यायचा? खोकरे भावकीचा कुठला गणपती? चकली बाजू इकडे पण आहे गणपती. ओ my God, गणपतीच गणपती. काय चकुली कुठला गणपती घ्यायचा? हे एवढे मोठे मूर्ती दादा. भाई मला ही आवडली भाई.
हा, मला वाटते पाटावरचा उचलून घेऊन कोणाच ठेवली नाही वाटतं.
काय रे तुला? हा हो हो हो.
मतलब नाही ना.
बस मध्ये नाचू नको, सांभाळ गणपतीचं.
सतीची मूर्ती मी लगेच सांगेन, सतीचा गणपती.
कुठे गणपती घेतला ना त्यानं, बसवला पण पाटावर. सही झाला पट्टापट काय.
आपलं पाठ कुठे ठेवलंय? ओ बागड साहेब. हा, हे काय काय काय? हा, पैसे घ्या. हा, म्हणजे आमच्याकडे बघा माहिती. खोकऱ्यांची छोकरी.
इथे एक युनिक गणपती दिसतोय, थोडं जाऊन बघूया आपण.
उद्या
ए, म्हणजे कसं, एक दोन तीन चार.
सोनू कुठे आहे? ह्याची प्राइस पैसे सांगत मला किती.
काय होतं तसं दिसणार होतं. कारण काय तो बरेच दिवस सुकलेला असतो ना. कारण का माहिती का, मुंग्या गेल्या ना मुंग्या, काय टेन्शन मुंग्या लय रांग पडतो.
सोना ए.
काय काय शब्द आहे?
हा बघ हे.
काय काय शब्द
असं घे.
हे? मुंग्या खालती कशाला जातात सतीचा पण?
बाल्या, टिटवाल्याचा लेबल काढून टाक ह्यांचा.
ए
त्यांनी हा घेतली नाही ना.
तीन फणाचा साप आहे.
तुला असं नुसती फळा ठेव ना मध्ये मला आणि मला बोलव.
तो लेबल काढून टाक.
तुला दरवर्षी मिळतो की नाही सांगितलं. ती जिबा नाही त्याला, जीभ जिबा तुटली त्याच्या. चावली.
हा.
जीप पाहिजे होती हो त्याची.
जीभ नाही, काय झाला चावला जीभ. तू आणखी चिडवीत बस वरनं, म्हणजे मला बोलू दे जरा काय पण.
लावायची सोय पाहिजे दोन दोन.
का?
हे नाही का लावल्या या खाली तुटल्या.
तोच विषय चालू आमचा.
मांजरा गेला होती ना मांजरा.
नाही नाही, इकडं आहे ती बघ, इथं आहेत जिबले आहे बघ.
ए यांचं काढा रे, यांचं बघा. हे तुमचं झालं, यांचं सांगितलं भावा यांचं घे.
नाही. यांचं सांग.
एक आम्ही घरी न्यायला देतो आणि तो डबल
मग ते दाखव त्यांना इकडचं.
कुठल्या त्यापैकी का?
हा ह्याच्यात बघ, ती गेली काय मोठी, ती ह्या चार त्याच्यात बघ, ह्या वरती आहे त्याच्यात बघा.
चला बघा बघा. हां हां, मोठी गेली. ओके ठीक आहे. हां ए ए गरुडावली पप्पा चला डन.
समोर तुमच्या मूर्ती सगळ्या हात ठेवल्या. अरे मूर्ती किती आहे समोर,
तरी पप्पा गरुडावली डन चला.
मूर्ती ह्या समोर ठेवलेल्या आहेत. म्हणून सांगितलं इस्त्री लोकांना इस्त्र्या मारू द्या.
पप्पा ही जरा युनिक दिसते.
हे घे ना त्याचे, हे घे.
ए संकेत कोकरे, तुझी बुकिंग आहे.
गप.
ठीक आहे ऑलरेडी.
अच्छा
ए टोपी, ए टोपी,
ही पण गणपती मूर्ती भारी आहे. पाय बी लागल बघा. ही गणपती मूर्ती भारी आहे.
उचल बोलतोय. हा घे, चल उचल.
संजित घे तुला छोटासा मूर्ती.
अरे उचल.
कोणासाठी भैया?
हा तुला सांग.
आपला गणपती. हा ओके ओके, आपला गणपती. शकुली माती नीट लाव, गणपती हल्ला नाही पाहिजे पाटावरून.
मी होतो ना आता.
ओके ना? हा
हा, ह्या वर्षीचं वाटतंय.
टॅग लावली आहे दादा, टॅग लावली आहे तिला. पुढची बोलतोयस.
अण्णा तुम्ही केला?
हा
थांबा.
हा कोण तुमचा ना? हा चांगला आहे, मस्त आहे. हा आप्पा घ्या, आप्पा घ्या, चला फेटेवाला घ्या, घेऊन टाका फेटेवाला.
हा,
अ टॅग आहे हो, तुम्ही काय हो लक्ष देता हो.
काहीतरी वेगळे नवीन काहीतरी वेगळं घ्यावं ना.
हा नाही मग तेच पण टॅग दिले ना, टॅग आहे तो, तो सोड. दुसरी हो, दुसरी.
काय काय होते आपण त्याला टॅग निघतो.
हा तो त्या मालकीच्या मालकासमोर नको म्हणून टॅग निघतो
त्याच्यावर लक्ष ठेवून नाही गेला.
तो. लक्ष तुझ्या लक्ष देऊ नाही, त्यानं ओळखलं नाही तू काय करू शकतोस.
तुका आपण जास्त किंमत लावली की लगेच टॅग बदलल.
हा तो पण बरोबर आहे, त्यात काय शंका नाही.
मग डबल किंमत दिली तर टॅग बदलणार नाही.
हो उचल.
असं काय होय?
कुठला उचल अप्पा? कुठला टॅग लावलेला आहे हो,
बबलू पाठीचा हात आहे चुकून.
गेलेला आहे तो. एकदा तोडला होता ना गणपती हात.
अरे राजा वडील देवा त्याला आम्ही आम्ही करायला पाहिजे रेग्युलर कुठलं पण असं नाही.
कुठला हो बाबा? हे ही पण फेट्यावाली मूर्ती आहे, ही पण घ्या.
हा कुठला आहे हो? हा कितीला आहे?
फेट्या गेलेला आहे, गेलेला आहे, गेलेला आहे तो मूर्ती. अरे ही बघ फेट्यावाली अप्पा, ही मला चांगली वाटते फेट्यावाली वाटते मोठ्या घरातली. कुठला पप्पा?
ते
जुन्या घरात. मग तुम्ही कुठला घेतला तुम्हाला?
सापाचा.
अरे तो त्यांनी तिकडे आत नाही घेतला.
हे न्यायचं म्हणतात की तुमच्यापेक्षा मला टेन्शन राहतं.
कलर कलर मस्त आहे.
म्हणजे त्याने काय सांगितलं, तुम्ही किती गणपती नेलं
कुठला तो ना
कलर काय भारी आहे.
देखना वाटतो.
रडत परत यायचं नाही. हिंडीत फक्त फिरला.
डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ, डोळ्यांचा आकारच बघ कसा आहे.
ए बाय,
2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, तुम्ही बाहेर या, तुम्ही बाहेर,
हे आमच्या गणपतीला पण फिनिशिंग करे दादा.
तुम्ही बाहेर व्हा.
ॲक्च्युली माझा प्रॉब्लेम आहे की चला मला करायचं आहे खूप काही, बट व्हिडिओ काढणार कोण?
काय पहिला काय केवढं केवढं गणपती याला जो जायला नसला
सो
मी तिला पाठवलं.
हे तिकडे फोटो करा, ते तिकडे फोटो करा. हा, त्याला सांगतो त्याला पाटील बाबा.
हो, पुढच्या वर्षी मला डायमंड लावून द्या.
ऐकलात का हो? पुढच्या वर्षी आम्हाला डायमंड लावून द्या.
डायमंड लावून द्या.
तेवढे पैसे सांगितले जातील त्या हिशोबाने.
पैसे बरोबर आहे. अरे किती पॉलिश करणार?
अरे आता सांगाल डायमंड लावून पैसे सांगितले ना, आम्ही सांगितलेले नव्हते.
अगोदर आम्हाला मेसेज करा, व्हॉट्सअप आमचं चालूच आहे.
हा हा हो.
बापरे, चकोली आणि सोनू.
अरे गणपती काम करू तुम्हाला मेसेज करेन बसू.
हे सगळं खण आहे ते. खण एक्स्ट्रा आहे काय?
ए बस झालं, चला, ए बस झालं.
ए बस झाला, हे चला घरात आलो.
हे बाळा ते उठत्या बिठ्या लागेल त्यांच्या पोरांवरती नका टाकू रे तुम्ही.
हे चकोली उठता येता ना, हे बघ काय ना काढा
ते कशी उलटी सुलटी पिणार उठणार वगैरे.
मम्मी काय घालाय
तुला व्हिडिओ करतोय बाळा तू निजाम मोठं कर मोठं कर बोलतोय.
मग मोरया.
संचित कुठे आहे? काय म्हणजे प्रथा काय माहिती नाही आपल्याला, फक्त झाकून नेतात. सोनू मुंबईत पण झाकून नेतात मोठ्या मूर्ती पण.
हो.
हे अजून काय ते देवरूप आपण देवरूप आणतो.
आमचे गणपती एकदम फायनल झालेत. तर चेहऱ्यावरती आम्ही कापड वगैरे टाकलाय.
हे पैसे पैसे
प्रथा काय माहीत नाही, बट बोलतात की जाताना गणपतीचा चेहरा झाकून घेऊन जायचं असतं.
थांबा इथंच.
काय विषय काय चालू आहे? गणपती फिक्स झाला की नाही? हा निळ्याचा तुझा गणपती एवढा मोठा मोठी मूर्ती आहे रे. काय बोलतोय?
छोटा आहे
नंतर ये घरी धावत.
पाट छोटा आणि गणपतीची मूर्ती मोठी.
अरे पाट मी घाई घाईत आणला ना.
मोठा पाट नाही
आहे घरी दोन पाट आहेत मोठं. मला वाटतं एवढा नसेल रे पाट खालचा. आता अंदाज समजला, याच्यापेक्षा मोठा पाट मला घ्यायचा आहे. 1.5 बाय 2चा आहे.
तुझा दरवर्षी छोटा पाट होतो आणि गणपती मोठा होतो.
नाही, नाही.
कोकणातली परंपरा.
लाल कलरचा पाट आणतो ना मी दरवर्षी. यावर्षी लाल कलरचा पाट नाही आणला मी.
सावकाश जाऊ दे रे.
उलटी विचारायची याची
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
चप्पल तू हातात घे. तुम्ही चप्पल गणपती आणला का? चप्पल आणले कशाला इथं?
बघा पण आधी
गाडी जायचं.
तू बस जा पहिला, बस जा.
सतीचा तू पहिली जागा पटकावलीस.
आम्ही पाठी बसणार आहे.
ए बाबा आता गणपती आले, जागा नाही, तुम्ही चालत या.
सुपारी बसणार आहोत.
अरे आम्ही कुठे बसणार मग? पुढं कुठं पुढं गणपती बसलाय तो बघ. सतीचा बसलाय. बघ जागा आहे का चकुली? नाही ना कुठे?
आम्ही बसू बरोबर.
स्टूल वगैरे नाही काय?
गाडी कशी क्रॉस लागली ना.
त्याच्यामुळे थोडा
आपलं वजन इकडे जातोय पूर्ण.
नाही नाही उलट नाही घ्यायचं, अंगावर घ्यायचं गणपती. हा हा सुपारी टेन्शन घेऊ नको, सुपारी पडणार. तो कसा हे आहे ना आपल्यावर हा.
काय रे बाबा हात थरथर तुझा. ए बाबा ओय दादा, ए हात थरथर तुझा.
बाबा जड झाला रे, काय सांगू. गणपती बाप्पा मोठा जड झाला का आपलं काय करतो काय ए काय करतो, जाऊ का?
काय करतो माती जाईल तू. नाही बसायला भेटणार, नाही भेटणार. नको नको नको, गाडीवर नाही, गाडीवर नाही.
पाऊस वगैरे आला तरी
पाऊस नाही ना एवढ्यात.
एवढी कशी वाढवणार?
काय आवाज येतोय?
800 रुपये होती की मग.
काय बोलताय? दरवाजा बंद कर रे.
हे दोन धरा, दोन तिकडे.
अरे माझी छत्री घेतली का?
तुम्ही बाहेर आहे पटकन.
छत्री घेतली, चप्पल घेतली.
हा सगळं काय घेतलंय.
माझी पण छत्री आहे बा, ते आणून.
त्या आधी पोरं आणतील, तुम्ही पकडा.
ही तुमची ना?
लाईनीत थांबा. जाऊ तुम्ही. आपण या सरकार जरा थोडं पुढं.
हे कोणची आहे? अरे
तुम्ही या सोडा. तुम्ही या पटापट पटापट या. हा. मी आहे ना.
मला सांगितलं पकड ग.
चला थांबा, लाईनीत जाऊ दे गणपती. या.
छत्री पकड. ही कोणती? जोरात कर.
गणपती सोड.
वाव
थांब जरा.
भगवान हाय मी.
गॉड.
तू आणलीस?
हा नाही मग घातलं.
ह्याला हात लाव.
थांब थांब जरा.
बबलू बबलू, ते पुढे छत्री आहे ते आण ना.
कुठची ही तुमची?
ऑरेंज वाले, ऑरेंज वाली पुढे बघ पुढे.
हाय हाय हाय, आणतो आणतो.
बाबा आमची.
सोड बघूया.
चप्पल पण कोणाची
नाही, आपल्या ताकद आहे तेवढी. सोड.
स्लीपर कोणचे आहेत?
मोबाईल नीट आडवा पड संचित.
छत्र्या.
आडवा नीट पकड.
चुकून हे माझी छत्री ठेवा तिथे.
हे घे. हे छत्री आणि कोणाची आहे ती?
डोक्यावर येतोय.
हा.
हात तर धरायला लागलं.
मग
दे बाबा ऑरेंज वाली.
थांब जरा, हात लाव खाली, हा. असं थांब, हा. हा, येतोय येतोय मी. आरामात येतो. चला हा पुढं. ये चल, आपला आपला ही घे तू.
हे छत्री कोणाची आहे ती?
संचित थांब.
बाबा हिरवी छत्री काका.
माझ्या छत्री आणा.
चला घ्या ते. सेलोचा घेतला होता.
हे छत्री कोणाची आहे एक?
माझी माझी
ही पकड.
खाली जरा हात लाव, खाली जरा हात लाव, हा, थांबा. हा.
आम्ही काय, आम्ही बघायला आलो का पकडायला?
हा चालो.
मधुबन घेतला.
छत्री छत्री दे मोबाईल.
बाबा काका छत्री.
चला चला जाऊन दे. हा शूटिंग करतोय ना मी. हा चला येऊ द्या.
गवताला जरा हरियाली घ्यायची ना माझ्या.
तुम्ही कशाला आणले हो? येऊ दे. मोरया मोरया.
हा कुठं गणपती आणा तू? काय रे गणपती तुझा तू घरात काय? चल शकू फटाफट.
फायनली गणपती आता आणलेत आम्ही.
तू कशाला आलास? तुला गणपती यायला? ओके.
अरे गणपती आणलास काय सुदेश? हा दक्षू, मम्मी मम्मीला आवाज देतोय जेणेकरून ते आरती वगैरे तयार करेल.
गणपती बाप्पा
मोरया मोरया. अनिश गणपती आणायला नाही आला तू? हा ओ
अनिश बाजूला हो.
पप्पा पाय सरला. सोनू सुपारी दिली अप्पानी, ते पप्पांकडे दे माझ्या. हे पाय सरतोय हे पाकाडीवरून. हे सर्वांनी हॅलो, पाय सरतोय, सावकाश नेले आता. हा मी येतो तुझ्यात येतो. हा मम्मी तयार करून ठेवायची ना आरती.
तिला काय रोड दाखवायला लागते की?
निला तर येतोय पटकन. हा जास्वंदीची फुलं पण मस्त झाली तू मम्मी.
तरी काढलेली आता
ही आपली परंपरा.
होय अगरबत्ती आणि ये.
माझ्या पण
पोरीनो या हो.
काय छत्री आमची. हा ही मला वाटतं आमची आहे.
घ्या, ही पण तुमचीच आहे.
थांब. हा मग ठेव ना कट्ट्यावर, ठेव ना तिथं. धर जरा पकड.
पकडा जरा.
अरे तुझ्या लय नाटकी करतेस ग तू, येऊ नको आता इथं. हा मम्मीकडे, वहिनीकडे दे, मम्मीकडे दे.
आतमध्ये जाऊ ना.
देवाजवळ जाऊ दे.
हात लावत नाही तू.
करू दे ना, ठेवेल त्या ताकद आहे एवढी.
काय ताकद आहे? जा हातात हे निघत नाही तो.
तीच तर खरी कसोटी आहे.
बाबा कुठे गेले?
आमचा गणपती ठेवला मी आता आणि चाललोय पटकन निलाचा गणपती घ्यायला. हा काकी, हाय रसदा. ही आपली विहीर. आप्पा येऊ की नको ना? हा मी निल्याचा गणपती उचला जातो. भावनो बरे आहेत ना? ऐक खडा रुपला. हा आलो आलोय. हाय ग, दम लागा, धाव धाव झालो. नाही नाही, होऊन जाईल होऊन जाईल. चकुले व्हिडिओ काढ ना चकुले सर.